Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
महात्मा गांधी पुतळा चौकात महाविकास आघाडीची निदर्शने. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वादग्रस्त विधानाचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीने महात्मा गांधी पुतळा चौकात जोरदार निदर्शने करण्यात आली. या निदर्शनामध्ये कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. राज्यसभेत गृहमंत्री शहा यांनी डॉक्टर आंबेडकर यांच्याबाबत केलेल्या विधानामुळे देशभरात तीव्र संताप व्यक्त होत असून काँग्रेस पक्षाने शहा यांच्यावर आंबेडकर विरोधी असल्याचा आरोप केला आहे. या विधानाच्या विरोधात इचलकरंजी महाविकास आघाडीने निदर्शने करत तीव्र नाराजी व्यक्त केली. निदर्शनामध्ये शशांक बावचकर, मलकारी लवटे, भरमा कांबळे, सदा मलाबादे, बाबासाहेब कोतवाल, संभाजी सूर्यवंशी, योगेश कांबळे, किशोर जोशी, दशरथ जावळे, सतीश कांबळे, तौफिक लाटकर, बिस्मिल्ला गैबान, दशरथ माने आदींसह महाविकास आघाडीचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज महा इचलकरंजी शहर महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी अमित शहांचा निषेध करण्यासाठी आम्ही आंदोलन केलं. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, संसदेचं अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनामध्ये सतरा तारखेला संविधानावरची चर्चा होत असताना या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचं नाव घेणं ही एक सध्या फॅशन झाली आहे, अशा पद्धतीचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जाणीवपूर्वक अवमान करणारं, अपमान करणारं विधान त्या ठिकाणी केलं आणि त्याच्यानंतर सबंध देशभरामध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. सबंध देशभरामध्ये या संदर्भामध्ये आंदोलनं होत आहेत. हे विधान हे असंच झालेलं विधान नाही, हे विधान जाणीवपूर्वक अमित शहानी त्या ठिकाणी केलेलं आहे. आपण भारतीय राज्यघटना ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केली, ज्याचा मसुदा तयार करण्याचं काम केलं, त्या आंबेडकरांचा मसुदा आणि आंबेडकरांनी तयार केलेली राज्यघटना ही आम्हाला मान्यच नाही, आमची घटना ही मनुस्मृतीची घटना आहे, अशा पद्धतीची भूमिका संघाचे प्रमुख त्यावेळचे गोळवलकर गुरुजींनी त्या ठिकाणी जाहीरपणानं मांडलेली होती. याचा सरळ आणि स्पष्ट अर्थ आहे की भारतीय जनता पक्ष, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि त्यांच्या बालबच्चा सगळ्या कंपन्या यांना ही राज्यघटना मान्य नाही. आज पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा एका बाजूला पंच्याहत्तर वर्ष साजरं करतो म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान सातत्यानं करायचं, हा संविधानाचा अपमान आहे. या देशातल्या तमाम लोकशाही जिवंत ठेवणाऱ्या, जिवंत करणाऱ्या नागरिकांचा अपमान या ठिकाणी आहे आणि म्हणून या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं जाहीरपणानं अमित शहाचा निषेध करतो.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.